त्या दिवशी खोकल्याची गोळी तुम्हीच पाठवली होती. स्वागत करतात आणि त्यांचे जे आधीचे सहकारी होते, जे आता बेडूक उडी मारून तिकिटासाठी दुसऱ्या पक्षात गेलेत, परंतु त्यांच्या दृष्टीनं मात्र छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराजांची भूमिका केल्यानंतर सुद्धा जर नौटंकी, नाटक्या, नाचा असे शब्द जर ऐकावे लागत असतील तर मला वाटतं की हे दुटप्पी धोरण कशासाठी, हा प्रश्न विचारलाच गेला पाहिजे.
पिंपरी चिंचवडमध्ये पाठीमागचा जो कोटा होता तो यावेळी पूर्ण करणार मतांचा.
100% यामध्ये तुम्ही जर बघत असाल तर आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांचं पिंपरी चिंचवड शहरासाठीचं योगदान हे प्रत्येकाला ठाऊक आहे. जुन्नर खेड आंबेगावची फार मोठी जनता या संपूर्ण भोसरी विधानसभेमध्ये राहते आणि जुन्नर खेड आंबेगाव या तीनही तालुक्यांचं जे संपूर्ण रुपडं पालटलं आहे यामध्ये आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांचं फार मोठं योगदान आहे. आपल्या भागातली कोरडवाहू शेती बागायती झाली, आपल्या फळबागा फुलायला लागल्या, या सगळ्यामागे पवार साहेबांचं फार मोठं योगदान आहे. इथे कामगार म्हणून स्थिरावलेला संपूर्ण कामगार वर्गासाठी सुद्धा मग MIDC असेल, IT hub असेल, या सगळ्या गोष्टी आदरणीय पवार साहेबांनी या आणल्यात आणि त्यामुळे आज जेव्हा पवार साहेबांना आव्हान दिलं जातं तेव्हा एकनिष्ठेने पवार साहेबांच्या सोबत उभ्या राहणाऱ्या मावळ्याला पिंपरी चिंचवडकर म्हणजे भोसरीकर हे नक्कीच साथ देतील. आणि गेल्या वेळी खरं तर शिवसेना ही विरोधात होती, पण आता माननीय उद्धवसाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेचा जो कडवट शिवसैनिक आहे हा 100% ठामपणे सोबत आहे. आणि शिवसैनिकाची एक ख्याती आहे की शिवसैनिक हा निखाऱ्यासारखा आहे, तो सहसा पेटत नाही, पण एकदा पेटला का कोणाच्या बापाच्याने विझत नाही. ही जी शिवसैनिकांची जी ख्याती ही समोर दिसेल आणि त्यामुळे वाजवा तुतवारी गाडा गद्दारी हे शिवसैनिकांच्या मनात जी गोष्ट रुजलेली आहे ही भोसरीमध्ये पाहायला मिळेल.
पहिलं एकंदरीत पहिलं तर आपण जर बघितलं तर शिवसेना विरुद्ध राष्ट्रवादी होती, यावेळेस राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी, याबद्दल काय सांगाल?
नाही, यावेळी महाराष्ट्राचा स्वाभिमान विरुद्ध केवळ तिकिटासाठी आणि उमेदवारासाठीच्या बेडूकुड्या आणि त्यासाठीची गद्दारी अशी ही लढत आहे.
काल आपण जे आदर्श व्यक्तीचं जे काय आपण दर्शन घेतलं होतं आणि तेच व्यक्ती आज म्हणतोय की मी त्यांना पाडण्यासाठी उभं राहणार आहे, असं त्याच्या संदर्भात काय कसं पाहताय?
नाही, आदर्श व्यक्ती
म्हणजे जे माजी खासदार होते, आपण त्यांना जे काय महाराष्ट्राची संस्कृती म्हणून एखाद्या व्यक्तीला आपण नाही का मोठे आपण पाया पडलं दर्शन घेतलं.
हे बघा, वयस्कर व्यक्तींना वाकून नमस्कार करणं ही आपली संस्कृती आहे आणि समोर जर वयस्कर व्यक्ती आली तर राजकारणाच्या हे बाजूला ठेवून आपण नमस्कार केला पाहिजे आणि आपण ते नमस्कार केला पाहिजे, पण ही संस्कृती आहे. आणि त्यानंतर 100% निवडणूक आहे, त्यामुळे कोणीतरी जिंकणार आहे, कोणीतरी हरणार आहे, त्यामुळे त्याविषयी काय फार मनाला लावून घेण्यासारखी कारण नाही आहे.
अजित आपल्या विरोधात.
चिंचवड शहरात, संपूर्ण पिंपरी चिंचवड शहरात युवकांचा मतदारसंघात शिरूर युवकांचा प्रतिसाद कसा आहे?
युवकांचा हा उदंड प्रतिसाद आहे, कारण सर्वसामान्य युवक जो आहे, मराठी माणसाची एक खासियत आहे, मराठी माणूस हा कधीही स्वाभिमान सोडत नाही आणि त्यातही मराठी युवकांना ही प्रेरणा आहे, कारण अवघ्या वयाच्या 16व्या वर्षी स्वराज्याचं तोरण बांधणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास आणि आदर्श आम्ही सांगतो आणि त्यामुळे मराठी युवक हा प्रचंड स्वाभिमानी आणि महाराष्ट्राचा स्वाभिमान ज्या पद्धतीने डिवचला जातोय, महाराष्ट्रातले उद्योगधंदे ज्या पद्धतीने पळवले जात आहेत, या सगळ्या गोष्टीवर महाराष्ट्रातले प्रादेशिक पक्ष फोडले जात आहेत, यावर महाराष्ट्राच्या युवकाच्या मनात नक्कीच राग आहे, असंतोष आहे आणि तो प्रतिसादाच्या रूपानं हा आमच्या बाजूनं आम्हाला ठामपणे दिसतो.
माजी खासदार म्हणाले की आत्ताचे जे खासदार आहेत अमोल कोल्हे यांनी कवडीचे निधी आणला नाही, त्याच्याविषयी काय सांगा?
ते चुकून स्वतःविषयी म्हणाले की काय?
तुम्ही त्यांना काय सांगा?
मला असं वाटतं कसं आहे, आरोप कोणीही करू शकतं, पुरावे द्यावेत. तब्बल 19,500 कोटी रुपयांची नॅशनल हायवेची कामं ही जर माननीय माजी खासदारांच्या कार्यकाळात मंजूर झाली असतील त्यांनी दाखवावीत. इंद्रायणी मेडिसिटीसारखा प्रकल्प त्यांच्या कार्यकाळात मांडला जरी गेला असेल त्यांनी दाखवावा. त्यानंतर राष्ट्रीय वनौषधी संशोधन केंद्रासारखा प्रकल्प मुळात 2004 ते 2019 एकतरी महत्त्वाचा प्रकल्प शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये आणला का याचं त्यांनी आधी उत्तर द्यावं आणि त्यानंतर माझ्यावर टीका करावी.
कोणाच्या माध्यमातून समोरासमोर जर बसायची वेळ आली तर तुम्ही समोरासमोर बसून त्यांना उत्तर द्याल?
100% हे बघा, हा सूर्य हा जयद्रथ आहे. पब्लिक डोमेनमध्ये सगळे डॉक्युमेंट्स आहेत. अगदी पुणे नाशिक सेमी हायस्पीड रेल्वेची पहिली बैठक राज्य शासनाच्या अखत्यारीतली केव्हा झाली याची तारीख जरी बघितली, नॅशनल हायवेच्या टेंडर प्रोसेस केव्हा सुरू झाल्या, त्याची वर्क ऑर्डर केव्हा निघाली, कंप्लिशन केव्हा झालं, हे सगळं समोर आहे पब्लिक डोमेनमध्ये. आणि त्यामुळे 100% हा सूर्य हा जयद्रथ, कशाला इकडे तिकडे आरोप करायचे.
2024ला इतिहास घडणार का?